साखळीसाठी लोक थांबायला तयार नाहीयेत, विश्वास नाही कोणालाच.
जागेवर सगळ्यांनी बसायचंय. काही झालेलं नाहीये, जागेवर बसा, जागेवर बसा.
devendra fadnavis येताच सभा चालू असतानाच लोकांनी तेथून काढला पळ. पहा काय आहे सदरील व्हिडिओ. आणि devendra fadnavis यांच्यावर देखील लोक नाराज असल्याचे महाराष्ट्रामधील हे चित्र पाहायला मिळत आहे. याचं एकच मुद्दा म्हणजे एकच कारण आहे, कारण महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणासाठी जो मनोजदादा जरांगे पाटील यांनी जो लढा उभारला आहे त्यासाठी devendra fadnavis हे त्याच्या विरोधात असताना केलेले भाषण किंवा जे काही चालू आहे महाराष्ट्रामध्ये हुकुमशाही गुन्हे दाखल करणे चालू आहे, त्याबद्दल जरांगे पाटील यांच्या समर्थनात मराठा बांधव हे ते येताच तेथील सभा सोडून आपापल्या वाटेने निघताना दिसत आहेत.
साखळीसाठी लोक थांबायला तयार नाहीयेत, विश्वास नाही कोणालाच.
जागेवर सगळ्यांनी बसायचंय. काही झालेलं नाहीये, जागेवर बसा, जागेवर बसा.